कुकडेल शिवारात साईबाबा मंदिर परिसरातील डेरेदार वृक्षांची कत्तल नंदुरबार शहादा शहरात कुकडेल शिवारात असणाऱ्या साईबाबा मंदिर परिसरातील डेरेदार वृक्षतोड करण्याचा प्रकार समोर आलाय सर्वे नंबर शहाण्णव ओब्लिक तीन मध्ये लिंब आणि पिंपळ यासारख्या एकोणावीस डेरेदार वृक्षांची कत्तल करण्यात आली होती विशेष म्हणजे याबाबत बाबत वनविभागाला तक्रार केल्यानंतर वनविभागाने या ठिकाणी पंचनामा केला मात्र त्याला चोवीस तास उलटत नाहीत तोच पुरावे नष्ट करण्यासाठी या कत्तल झालेल्या वृक्षांची बुंद जाळण्यात आल्याचा प्रकारही समोर आला आहे मी शिवाजी रत्न पार्क वनक्षेत्रपाल शहादा आमच्याकडे मौजे कुकडेल आ, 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 सर्वे नंबर शहाण्णव तीन नगर परिषदेच्या जागेवर वृक्ष तोडीची आमच्याकडे श्री भुणकर यांनी तक्रार केली होती तर आम्ही तिथे जागेवर गेलो तक्रारदारांना पण बोलवलं पण ते पण आले नाही आणि जे शहाण्णव च तीनमधील ज्यांची जागा आहे त्यांना पण संपर्क केला तरी ते पण नाही आले तर आम्ही तिथे पाहणी केली तर एकोणावीस झाडांची तोड झालेली होती झाडे तोडीबद्दल आमच्याकडे कुठल्याही कुठलीही परवानगी किंवा वाहतुकी परवानगी मागितलेली नाही तरी पुढील तपास ते नगरपालिकेच्या हद्दीत असल्यामुळे नगरपालिका बा कारवाई करेल सदर जागेवर आम्ही पंचनामा केला आणि तक्रारदार कागद पंचनामा कागदांची पूर्तता केली पुरावे नष्ट करण्याच्या अनुषंगाने हे काम झाले असून याबाबत कडक कारवाईची मागणी वृक्षप्रेमींकडून करण्यात येत आहे Пуру репорт, Навапур Експрес Неджат Шахада.